नमस्कार मैत्रिणींनो, मी आज बनवणार आहे बालूशाही. त्यासाठी इथे मी एक पाव मैदा घेतला. आता मी तो असा चाळून घेणार आहे. बघा आता आपण किती वाट्या भरत्यात बघू. अशा हलकेच भरायच्या, बघू शकता तुम्ही. बघा इथे ना चार वाट्या पीठ भरले. त्यासाठी ना आपण एक वाटी तूप घेणार आहे. बघा आपण थोडंसं मीठ घालतोय त्याच्यामध्ये. बघा आपण इतका आहे ना अर्धा चमच्याला अर्धा एकदम सोडा टाकतोय, खायचा सोडा. हे पूर्ण आता मिक्स करून घेऊया आपण. गरम केलेलं तूप घालून घेऊया आपण. बघा आता थोडं थंड झाले. आता आपण आहे ना हे सगळं तूप असं चोळून घेणार आहे. बघा चार वाट्यांसाठी मी एक वाटी तूप घेतले. बघा असं अशा प्रकारचा गोळा होतोय. आता आपण याच्यामध्ये थोडं दही घालतोय. बघा आपण इथे ना तीन चमचे दही घालतोय. दही जास्त आंबट पण नाही पाहिजे, ते पूर्ण याच्यामध्ये असं मिक्स करून घ्यायचं. बघा आता आपण आहे ना थोडंसं पाणी घालून मळून घेणार आहे. जास्त पण पाणी नाही टाकायचं. बघा असं आपण हलक्या हातानेच मळून घ्यायचं. जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही करायचं. थोडं हलक्या हातानेच असं मळायचं. बघा आता आपण पाच दहा मिनिटं ना हे असं झाकून ठेवू, तोपर्यंत आपण पाक करायला घेऊ. बघा पाक बनवण्यासाठी बघा आपण आता ना पाक बनवायला आहे ना चार वाटी पीठ होतं तर तीन वाटी साखर घेणार आहे. तुम्हाला घ्यायची असेल तर एक वाटी जास्त पण घेऊ शकतात, पण मी तीन वाटी घेणार आहे. वाटी मी घेतली तर चार वाटी मी पाणी टाकणार आहे त्याच्यामध्ये. बघा आता आपण आहे ना चार वाटी पाणी घेणार आहे. तीन वाटी घेतली तरी चालेल. तुम्हाला पाक जर बरोबर बनवायचा असेल तर थोडा मी पाक जास्त बनवते, त्यासाठी मी चार वाटी पाणी घेते. बघा इथे मी पाक व्हायला ठेवले. आता पूर्ण पाक थोडा होऊन द्यायचा, एक तारीच होऊन द्यायचा, जास्त पण नाही होऊन द्यायचा.
गॅस एकदम फास्ट पण नाही ठेवलेला, थोडा स्लोच गॅसवर ठेवायचं. असं थोडंसं हलवीत राहायचं पाच दहा मिनटं. बघा पाक बनेपर्यंत आपण आहे ना आता हे बालूशाही बघूया. बघा आता अशी जास्त पण दाबून नाही मळायचं, असेच गोळे घ्यायचे, तुम्हाला पाहिजे असेल तसे असे गोळे घ्यायचे गोल करून आणि असं दाब द्यायचा थोडका. आणि हे असंच असलं तरी चालेल, कारण आहे ना एकदम लेयर्स दिसेल मस्त. असे होल पाडून घ्यायचं मधी, बघू शकता तुम्ही. बघा अशा प्रकारचे बनवलेत, बघू शकता तुम्ही सगळे सगळे पण आपण असेच प्रकारचे आता बनवून घेऊया. बघा असे छोटे छोटे गोळे करायचे, तुम्हाला पाहिजे असेल तसे, आणि असे थोडा दाब द्यायचा ना असं बोटानी असं करून घ्यायचं. बघा इथं आपला पाक पण तयार झालाय. आपण वेलची थोडीशी टाकतोय त्याच्यामध्ये. बघा दोन चार काड्या आहे ना आपण केशरच्या घालतोय कलर येण्यासाठी. बघा आपण मधी मधी ना असं हलवून घेत होतो. बघा आपली बालूशाही बनवून तयार झाली. आता आपण तळायला घेऊया. बघा आपण इथे तेल तापत ठेवलंय. आता आपण बालूशाही सोडून घेतोय. जास्त एकदम कडक पण नाही तेल होऊन द्यायचं, मधून पण शिजलं पाहिजे. धीरे धीरेच थोडंसं कमी गॅस करून. बघा अजून हलवेल नाही बालूशाही. आता थोड्या वेळाने एक दोन मिनटं तशी ठेवायची, मग तिला पलटी मारायची. बघा अशा प्रकारचे ते वरती येतात. आता आपण पलटी मारूया. बघा आता सगळे पण असे पलटी मारून घेऊया आपण. बघा आपला कलर चेंज झालाय, पण अजून तळून द्यायचे दोन तीन मिनटं. मधी मध्ये आपण असं हलवीतच राहायचंय त्यांना, बघू शकता तुम्ही. बघा आपली बालूशाहीचा कलर किती छान आलाय. आता आपण काढून घेतोय आणि लगेच पाकामध्ये टाकतोय. बघा असे पाकामध्ये ना थोडेसे असे हे हलवून घ्यायचे, उलटे पालटे करून पाक शिरला पाहिजे त्यांच्यामध्ये. बघा आता सर्वे पण अशाच प्रकारचे आता आपण तळून घेणार आहे. बघा आपले हे पण तळून झाले. पंधरा वीस मिनिटं लागतात एकच कढईला. बघा किती मस्त लेयर्स आली, बघू शकता तुम्ही. अशाच प्रकारचे धीरे धीरे करूनच तळायचे, गॅस फास्ट नाही ठेवायचा. आणि एकदम मधून पण भाजले पाहिजे, असे तळून घ्यायचे. सगळं प्रमाण बरोबर झाले. तूप जास्त झालं तर सगळं पण इगरून जाते तेलामध्ये. त्या बघा आता आपण हे काढून घेणार आहे आणि हे पाकामध्येच टाकून देणार आहे डायरेक्ट. बघू शकतात तुम्ही. बघा आपली बालूशाही बनवून तयार झाली, एकदम छान अशी झाली. मी मोडून दाखवते तुम्हाला. बघू शकतात मधून पण एकदम छान अशी शिजली. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.